गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सलगरेतून कवठेमहांकाळ पोलिसांचे संचलन, पोलीस निरीक्षक यांच्यासह चाळीस कर्मचारी तैनात. गणेश उत्सव पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सलगरेतून कवठेमहांकाळ पोलिसांचा मोठा फौजफाटा सज्ज ठेवण्यात आला आहे. सलगरे गावात कवठेमहांकाळ पोलीस विभागाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, अमोल शिवरान, पोलीस अंमलदार विनायक मासाळ, रवींद्र मापकर यांच्यासह वीस कर्मचारी, बारा होमगार्ड आणि एक गाडी हे या पथसंचलनामध्ये सहभागी झाले होते. ध्वनिमापक यंत्राने मंडळापाशी रिडिंग घेण्यात आले. तसेच सर्व मंडळांना सूचना देण्यात आल्या. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हे पथसंचलन करण्यात आले. तसेच यावेळी पेठेचा राजा गणेशोत्सव मंडळाची आरती ही पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. आरती झाल्यानंतर मंडळाकडून पोलीस निरीक्षक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अरुण कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अंकुश एकुंडे, अमोल कराजंगे, कुमार शिंदे, शामराव पाटील अध्यक्ष, शुभम माळी, सागर कांबळे, सागर माळी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. मी police inspector Jyotiram Patil, Kavathe Mahankal police station. उद्या सलगरे गावामध्ये तसेच आजूबाजूच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जनच्या मिरवणूक निघणार आहेत. त्या मिरवणुका आनंदात आणि शांततेत पार पाडण्यासाठी तसेच भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी आम्ही आज आमचे अधिकारी आणि स्टाफसह सलगरे गावामध्ये संचलन केलेलं आहे. तसेच हा आनंदोत्सव साजरा करत असताना डॉल्बीचा वापर करायचा नाही, कोणी हुल्लडबाजी करायची नाही, आनंदात साजरा करायचा आहे. मिरवणूक कुठेही रेंगाळणार नाही, मिरवणुकीचा मार्ग कोण बदलणार नाही, याबाबत मी अगोदरच सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणेच सर्व मंडळांनी मी दिलेल्या सूचनाप्रमाणे तसेच प्रशासनाने ग्रामपंचायतीने दिलेल्या सूचनाप्रमाणे मिरवणुका काढाव्या, आनंदात काढाव्या आणि वेळेत पूर्ण कराव्या. धन्यवाद.
सगळ्यांची.